नमस्कार, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. तर हा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा यूट्यूबवरती नवीन काम करतो यूट्यूबवरती, तेव्हा सुरुवातीला आपल्याला रोज अशी सवय असते की व्हिडिओ कंटेंट वगैरे आपण कुठला पण शॉर्ट व्हिडिओ वगैरे अपलोड केले की आपले व्ह्यूजसाठी सारखं सारखं चेक करणं आणि व्हिडिओचं फ्रीज चॅनल जे फ्रीज होतं, फ्रीज होतं म्हणजे व्ह्यूज वगैरे थांबणं. तर व्ह्यूज वगैरे थांबण्याचं रिझन असं असतं की तुम्ही जेव्हा यूट्यूबवरती नवीन काम करत असाल तर या दोन चार गोष्टीची काळजी घेणं जरुरी आहे. यूट्यूबवरती कुठल्याच प्रकारचं कॉपीराईट स्ट्राईक किंवा कॉपीराईट क्लेम लागल असा कुठलाच व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचा नाही. त्याच्यामध्ये सॉन्ग वगैरे असते, आपण सॉन्ग वगैरे कुणाचं तरी सॉन्ग वगैरे कॉपी करणं, तो व्हिडिओ दुसऱ्याचा व्हिडिओ परत आपण आपल्या यूट्यूबवरती अपलोड करणं, त्यामुळे कॉपीराईट स्ट्राईक किंवा कॉपीराईट क्लेम लागू शकतो. आणि सुरुवातीला आपल्याला दोन प्रकारच्या नोटिफिकेशन येतात. तर तिसऱ्या नोटिफिकेशनला आपलं चॅनल डेड होतं. तर सहसा तशी वेळच येत नाही, तिसरं येऊ शकत नाही. दुसऱ्या ह्यालाच आपलं चॅनल रीच म्हणजे रिचिंग वगैरे कमी होते, आपलं इम्प्रेशन वगैरे डाऊन होतं. आपण दुसऱ्याचे व्हिडिओ वगैरे साऊंड व्हिडिओ म्युझिक वगैरे कॉपीराईट आपल्याला लागलं तर त्याच्यासाठी आपले जे आहे तेच आपण अपलोड करायचं. आणि सुरुवातीला जर आपल्या चॅनलवरती जर चॅनल आपलं चांगलं चालत असेल आणि इम्प्रेशन कमीत म्हणजे कुठल्या व्हिडिओ वगैरे क्लेम वगैरे लागलं, आपलं चॅनल फ्रीज झालं असं जर आपल्याला ओळखायचं झालं तर कसं ओळखायचं? तर आपल्या चॅनलवरती तुम्ही कुठला पण व्हिडिओ अपलोड करा, एडिटिंग भारी असू द्या, थंबनेल चांगला असू द्या, म्युझिक वगैरे चांगलं असू द्या, बॅकग्राऊंड वगैरे सगळ्या गोष्टी जरी तुमच्या चांगल्या असल्या तरी त्यावरती व्हिडिओवरती व्ह्यूज फक्त 5 किंवा 7 अशा प्रकारचे येतात. तर त्याचं कारण असं असतं की आपलं चॅनल फ्रीज झालेलं असतं. यूट्यूबवरती आपलं जे इम्प्रेशन आपलं पाठवतं, इम्प्रेशन म्हणजे काय नेमकं? इम्प्रेशन म्हणजे तुमचा यूट्यूब व्हिडिओ दुसऱ्याला किती जणाला तो व्हिडिओ सेंड केला, इम्प्रेशन म्हणजे पाठवला आणि ते बघू शकतात तुमचा व्हिडिओ, त्याला इम्प्रेशन असे म्हणतात. तर इम्प्रेशन तुमचं कमी होते, इम्प्रेशन कुणाचं 300 600 अशा प्रकारचं झालं तर समजायचं की तुमचं चॅनल फ्रीज झालं, तुमचं चॅनल कुठेतरी थांबलं आणि ते अनफ्रीज करावं लागेल तुम्हाला. तर काही चुका आपण करायच्या नाहीत. यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ कुठला पण अपलोड केला त्यावरती कमी व्ह्यूज आले, 5 किंवा 7 आले आणि तर आपण तो सारखं सारखं व्हिडिओ डिलीट करणं आणि परत तोच व्हिडिओ सारखं डिलीट केला, त्यामुळं पण आपलं चॅनल फ्रीज होऊ शकतं.
मिक्सिंग कंटेंट जास्त यूज करायचं नाही, कारण मिक्सिंग कंटेंट यूज केल्यामुळं पण फ्रीज चॅनल होतं. मिक्सिंग यूज म्हणजे तुम्ही ब्लॉग बनवत असाल तर ब्लॉगच बनवायचं, तुम्ही एज्युकेशनल चॅनल असलं तर एज्युकेशनलचेच व्हिडिओ अपलोड करायचं, मिक्सिंग कंटेंट टाकायचं नाही. आणि मिक्सिंग कंटेंट एक दोन असेल तर काय होत नाही, पण कंटिन्यू तुम्ही मिक्सिंग कंटेंट करत असाल तर तुमचं चॅनल डेड होतं किंवा अनफ्रीज होऊन जातं. सुरुवातीला माझं पण चॅनल दुसऱ्या चॅनलवरती आपले व्हिडिओ वगैरे सबस्क्रायबर वगैरे भरपूर 850 होते, तर आपल्या कॉपीराईटच्या क्लेममुळे पण अशा काही चुका असं झाल्यामुळे तर आपलं चॅनल ते डेड झालं. त्याच्यावरती व्ह्यूज वगैरे येणं सगळ्या गोष्टी बंद झाल्या. त्यामुळे तर हे आपल्याकडून चुका झाल्या, ते नवीन तुम्ही यूट्यूबर असाल तर तुम्ही पण चुका करू नका, कारण की त्यामुळे मी हे नवीन चॅनल ओपन केलं आणि ह्या एक महिन्यामध्ये आपलं एका महिन्यामध्ये आपले 73 सबस्क्रायबर आले. आणि सबस्क्रायबर एक असा आहे की आपण कुठला पण व्हिडिओ अपलोड केला तर त्यांना जर आपला व्हिडिओ आवडला तर ते सबस्क्रायबर करतील, किंवा आपण कुणाचा तरी मोबाईल हातात घेणं, त्यांच्यावरती सबस्क्राईब करायला सांगणं की हां माझा असं असं चॅनल आहे सबस्क्राईब करा, तो सबस्क्रायबर करतील. असं नाही केल्याच्या नंतरला त्यांनी जर तुमचं व्हिडिओ वगैरे रोज रोज बघत नसेल तर तुमचं चॅनल रीच होऊ शकत नाही, तुमचं इम्प्रेशन पडत नाही. आणि तुमचं इम्प्रेशन हजाराच्या वरतीच पाहिजे. जर तुमचं हजाराच्या वरती इम्प्रेशन असलं तर असं समजून घ्यायचं की तुमचं चॅनल चांगलं चाललं आहे. आणि 5-7 कंटिन्यू तुम्ही चांगले व्हिडिओ टाकत असला तरी 5-7 व्ह्यूज आले तर चॅनल फ्रीज झाला असं समजायचं. चॅनल अनफ्रीज होऊ नये यासाठी आपण चुका करायचं नाही, दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड करायचं नाही, आपण कुठला पण व्हिडिओ टाकला तर तो सारखा सारखा डिलीट करायचा नाही. चॅनलला सबस्क्रायबर लोकांच्या मनानं करू द्यायचं, ज्यांना आवडेल आपला कुठला पण व्हिडिओ आवडला तर ते स्वतः चॅनल आपल्या सबस्क्राईब करतील. तर चला, आपल्या एका महिन्यामध्ये 73 सबस्क्रायबर झालेत. तर thank you so much my all YouTube family. तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much all of you.